नमस्कार, Solapurcha Puneri Tadka चॅनलमध्ये आज आपण
आपण साबुदाण्याचे पांढरे शुभ्र असे पारदर्शक पापड बनवणार आहोत. अगदी पारदर्शक आणि दुप्पट फुलणारे, कमी तेलकट असलेले असे हे साबुदाण्याचे पापड आपण आज बनवणार आहोत. एका सोप्या पद्धतीने आपण हे पापड बनवणार आहोत आणि साबुदाणा बिलकुलही न शिजवता आपण हे पापड अगदी झटपट सोप्या पद्धतीने तितकेच नरम आणि स्वादिष्ट असे हे पापड बनवणार आहोत. हे पापड तळताना तेल अजिबात उडणार नाही आणि पापड एकदम सॉफ्ट असे तोंडात टाकताच विरघळणारे असे तयार होतात. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले हे पापड तेलात टाकताच दुप्पट फुलतात. एक ग्लास साबुदाण्यापासून शंभर ते दीडशे पापड बनतात. तर अशा या पांढऱ्या शुभ्र सॉफ्ट आणि दुप्पट फुलणाऱ्या पापडांची, साबुदाण्याच्या पापडांची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. या पद्धतीने बनवलेले पापड अगदी खुसखुशीत आणि नरम होतात आणि तुम्ही जर या पद्धतीने पापड बनवले तर परत कुठल्याही दुसऱ्या पद्धतीने बनवणार नाहीत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. हे पांढरे शुभ्र साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी इथे एक ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. हा नॉर्मल साबुदाणा आहे ज्याचा आपण खिचडी बनवतो. आता आपण हा भांड्यामध्ये ओतून घेऊयात. हा साबुदाणा जवळजवळ तीनशे ग्रॅम आहे. हा साबुदाणा आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि गॅसवर एका भांड्यात आपण दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आपला साबुदाणा एक ग्लास आहे तर त्यासाठी दीड ग्लास पाणी गरम करायचं आहे. पाणी उकळू द्यायचं नाहीये, तर आपल्याला फक्त ते कडक गरम करायचं आहे. आता आपण हे पाणी साबुदाण्यामध्ये ओतूयात आणि व्यवस्थित मिक्स करूयात. यानंतर हा साबुदाणा जवळजवळ सात ते आठ तास भिजत ठेवायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला पापड करायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी सकाळी तुम्ही साबुदाणा असा भिजवून भिजत ठेवा, म्हणजे संध्याकाळपर्यंत तो छान व्यवस्थित फुलून येईल. पहा, मी संध्याकाळी हा साबुदाणा पाहते, तो व्यवस्थित भिजला आहे आणि छान असा फुगलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. एका भांड्यामध्ये मी तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित उकळी येईपर्यंत हे पाणी आपण गरम करायचं आहे. पहा, उकळी यायला लागलेली आहे.
यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे.
आता आपण ह्या पाण्यामध्ये आपण जो भिजव सात ते आठ तास भिजवलेला साबुदाणा आहे तो मिक्स करायचा आहे. साबुदाणा आणि पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कुठेही गाठी राहता कामा नये. आणि थोडीशी वाफ गेली की आपण हे मिश्रण रात्रभर भिजत ठेवायचं आहे. सकाळी तुम्ही पाहू शकताय साबुदाणा अगदी छानपैकी भिजलेला आहे. आपण जर हाताने थोडासा बोटाने स्मॅश केला तर एकदम पटकन स्मॅश होतोय, छानपैकी तो भिजलेला आहे. आता आपण हा साबुदाणा मिक्सरमध्ये एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायचा आहे. हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते अजिबात फेकून द्यायचं नाही, तर एका बाजूला भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि लागेल तसं आपण पेस्ट करताना वापरायचं आहे. हे पहा, मी भा मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घालत आहे आणि त्याची आता एक फाईन छान अशी पेस्ट करून घेते. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक पावडर अशी पेस्ट आपण केलेली आहे. आता बाकीच्या राहिलेल्या साबुदाण्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. ही पहा, आता याची आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. आपण जे पाणी एक्स्ट्राचं पाणी काढून ठेवलं होतं तेच आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत आणि ते पाणी आपण या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. साबुदाण्याची पेस्ट व्यवस्थित फेटून घेऊयात. मी या ठिकाणी पूर्ण तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि आता आपण तुम्ही या पेस्टची कन्सिस्टन्सी पाहू शकता, या पद्धतीने असली पाहिजे. फार पातळ किंवा फार जा घट्ट नको. फार अति फा पातळ झाली तर ती पापड पसरू शकतात आणि पेस्ट घट्ट झाली तर पापड जाड होऊ शकतात. मिश्रण जर घट्ट झाले तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडं गरम पाणी घालून ते परत व्यवस्थित करू शकता. या ठिकाणी मी प्लास्टिकवर थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून पापड लगेच वाळले की निघतील, म्हणून फार अति लावायचं नाही, पण थोडंसंच लावायचं आहे. आता आपण पापड घालूयात. हे पहा किती छानपैकी गोल आणि असे पटकन पापड तयार होत आहेत. अगदी हलक्या हाताने पळीने आपण ते पसरवायचे आहेत. फार जोर देऊन दाब देऊन पसरू नका, नाहीतर मग पापड उल निघणार नाहीत. पापड वाळवण्यासाठी प्लास्टिकच्या शीटचाच वापर करा. कापडावर पापड घातले तर ते व्यवस्थित निघणार नाहीत, म्हणून प्लास्टिकच्या शीटवरच पापड साबुदाण्याचे पापड वाळवायचे आहेत. साबुदाण्याचे पापड जाडसरच ठेवा, कारण ते वाळल्यानंतर पातळ होतात. त्या या ठिकाणी एक ग्लास साबुदाण्यापासून जवळजवळ दीडशे पापड झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय किती छान असे गोलसर पापड तयार झालेले आहेत. मी या ठिकाणी दुसऱ्या एका प्लास्टिकवरही पापड घातलेले आहेत. आता आपण हे छानपैकी कडक उन्हात वाळवायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय संध्याकाळपर्यंत पापड आपोआप प्लास्टिकपासून वेगळे होत आहेत. मी हे पापड उलटे करून ठेवलेत. आता आपण हे पापड तीन ते चार दिवस छानपैकी उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. साबुदाण्याचे पापड चार दिवसात छानपैकी कडक वाळलेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र ट्रान्सपरंट असे दिसत आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी पांढरे आणि पारदर्शक असे पापड तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून पाहूयात. तुम्ही पाहू शकताय पापड दुप्पट फुलून आलेला आहे आणि रंगही अगदी कापसासारखा पांढरा शुभ्र झालेला आहे. आणि या ठिकाणी मी सात ते आठ पापड तळलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय तर एक ग्लास साबुदाण्यापासून आपण शंभर ते दीडशे पापड बनवलेले आहेत आणि हे पूर्णपणे एकदम सॉफ्ट तोंडास टाकतात विरघळणारे असे पापड तयार झालेले आहेत. पहा अगदी सॉफ्ट असे पापड आहेत. साबुदाण्याच्या पापडांची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्ही हे पापड बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.